नवीन रिक्षा परवाने देणे बंद करा. ऑटोरिक्षांची वयोमर्यादा पंधरा वर्ष ऐवजी पंचवीस वर्षे करा. लाल बावटा रिक्षा चालक संघटना सिटूच्या वतीने नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा चालकांचे शिष्टमंडळ सोलापूरचे जिल्हाधिकारी श्री. कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनातील मागणीनुसार राज्य शासनाच्या मुक्त परवाना धोरणामुळे सोलापूर शहरात रिक्षांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढून व्यवसायात जीवघेणी स्पर्धा निर्माण झाली आहे. रिक्षा चालकांना उदरनिर्वाह पुरतेही उत्पन्न मिळणे अशक्य झाले आहे. याबाबतीत शासनाने निर्णय घेऊन नवीन परवाने तातडीने बंद करावेत.
तर या शहराचा सर्वे करा. टेक्निकलदृष्ट्या या ठिकाणी नवीन परवाने देणं गरजेचं आहे का याचा विचार करा आणि त्या पद्धतीनं नवीन परवाना देण्याचं बंद करा. सगळ्यात दुसऱ्यात महत्त्वाचं, पुण्याच्या आर टी आयने निर्णय घेतलेला आहे की वीस आणि पंचवीस वर्ष. सोलापुरात अजून निर्णय झालेला नाही. भारत सरकारचं जी आर आलेला आहे, दंडाबद्दल सुद्धा जी आर आलेला आहे, कामकाजाबद्दल सुद्धा जी आर आलेला आहे. आर टी ओ ऑफिस म्हणजे नुसतं दलालाचं सुळसुळाट झालेला आहे. आणि अशाच पद्धतीनं असे एक दिवस सगळ्या रिक्षावाल्याला घेऊन आर टी ओचं ऑफिस बंद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर आज आम्ही कलेक्टरला विनंती केली, त्याने यासंबंधी निर्णय देण्याचं मान्य केलं. त्यांच्या निर्णयापर्यंत थांबवू, तर निर्णय प्रतिकूल लागला तर रस्त्यावरची लढाई आम्ही चालू.